छत्रपती शिवाजी विद्यानिकेतनमध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी व रिंगण सोहळा. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल पेठवडगाव या प्रशालेत मुलांना आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रातील वारकरी परंपरेची ओळख करून देणाऱ्या माऊलींच्या पालखी व रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिव व वारणा बँकेच्या संचालिका सुवर्णा माने यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी, महाराष्ट्रातील विविध संत तसेच वारकऱ्यांच्या वेशभूषेतील मुलांनी केलेल्या टाळ मृदुंगाच्या गजराने संपूर्ण वातावरण विठ्ठलमय बनले. विठ्ठल नामाचा जप करत निघालेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या व माऊलीच्या पालखीने भक्तिमय वातावरण झाले. तर पंढरीच्या वारीतील रिंगण सोहळ्याप्रमाणे प्रशालेच्या मैदानावर झालेल्या अश्वरिंगण सोहळ्याने उपस्थित सर्वांनाच पंढरीच्या वारीची अनुभूती मिळवून दिली. या कार्यक्रमात संस्थेचे खजानीस Bapuso Mane, military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, प्रशालेचे व्यवस्थापक व जिमखाना प्रमुख आनंद पाटील, विभाग प्रमुख S J Sasane, V K Alvekar, B A Dongre, M R Patil, A R Mane, सर्व शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती व सहकार्य लाभले.
रिंगण सोहळा आपण साजरा करतोय. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आतील बाजूमध्ये जे रिंगण सोहळ्यामध्ये उभा राहिलेल्या मुलांनी बाहेर बाजू बाजूकडे फक्त लक्ष देऊन उभा राहायचं आहे. बाहेरच्या बाजूकडे तोंड आपलं असलं पाहिजे. आज आपण एकादशी निमित्त रिंगण सोहळ्यासाठी एकत्र आलोय. रिंगण म्हणजे फक्त घोडा धावणं नाही, तर हा विठोबाचा एक चंद्रभागेच्या मातीतील नाद आहे. वारकऱ्याच्या पावलात विठोबाचे सावल असते आणि भक्ती खरी जर खरी असेल तर विठोबा थेट हाडातही प्रकट होतो. असं सुंदर उदाहरण या आपल्या या सोहळ्यानिमित्त आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पंढरपूर सुमारे सातशे वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एका संतां